आम्ही फक्त सामना हरलोय, जंग नाही. आणि ती यावेळेस आपल्याला Shreyas iyar सरांनी सिद्ध करून दाखवताना दिसले. ज्यावेळेस आपल्याला Panjab Kings आणि RCB मध्ये क्वालिफायर 2 मॅच पाहायला मिळालता ना, त्या मॅचच्या दरम्यान जेव्हा Panjab Kings मॅच हारते त्यावेळेस Shreyas iyar सरांना विचारलं जातं आणि त्यावेळेस ते म्हणतात की आम्ही फक्त सामना हरलोय, जंग नाही. आणि ते त्यांनी यावेळेस सिद्धही करून दाखवलं. एकटा लढला हा पंजाबचा किंग सरपंच Shreyas iyar. ही नाव तुम्ही यापुढून विसरूही शकणार नाही. जो प्लेअर या 6 वर्षामध्ये ज्या कन्सिस्टन्सीना कॅप्टन्सी करतो ना, एकच नंबर. आणि या प्लेअरकडे बेसिस आहे दुर्लक्ष करीत आहे. भावांनो, खरंच जो प्लेअर डिझर्व करतो ना त्या प्लेअरला कधीच इंडियन टीम मध्ये जागा मिळालेली दिसत नाही आपल्याला. हे आपण प्रत्येक वेळेस पाहिलंच आहे. याआधी आपला ऋतुराज गायकवाड सरांसोबत सहित हीच झालं, पण जाऊ द्या. पण भावांनो, यावेळेस आपल्याला एक नवीन चॅम्पियन नक्कीच पाहायला मिळणार आहे आणि ही मी तुम्हाला या व्हिडिओच्या आधीही सांगितलेलं आहे. तुम्ही या आधीचे आपले व्हिडिओ पाहिले असेल आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला Panjab Kings आणि RCB मध्ये IPL 2025चा फायनल पाहायला मिळणार आहे. आणि भावांनो, यावरून तुम्हाला एक गोष्ट मात्र कळालीच असेल की 2020, 24 आणि 25 या तिन्ही वर्षामध्ये ह्या प्लेयरनी या टीमांना फायनलची जागा निर्माण करून दिलेली आहे आणि प्रत्येक वेळेस त्यांनी सिद्धही करून दाखवलं आहे की Shreyas iyar कोण आहे आणि Shreyas iyar काय करू शकतो. प्रत्येक वेळेस आपण ते पाहिलंही आहे. रणजी ट्रॉफी, इराणी ट्रॉफी, प्रत्येक वेळेस त्यांनी ते सिद्धही केले. आणि यावरून तुम्हाला सहित ते गोष्ट मात्र कळालीच असेल की 2024 जी किताब KKR ने जिंकला ना, त्यामागे कोणत्या गौतम गंभीरचा हात नव्हता, तर या श्रेयस अय्यरचा होता. आणि यावेळेस आपल्याला Panjab Kings 2026चा किताब नक्कीच जिंकताना दिसणार आहे. बाकी IPL 2025 मध्ये आपल्याला एक नवीन चॅम्पियन मिळणार आहे आणि यावेळेस आपल्याला दोन्ही टीमांना एक तरी ट्रॉफीची गरज आहे, कारण 17 वर्षांनी ही दोन टीम आपल्याला इथं झटताना दिसत आहेत. प्रत्येक वेळेस फायनलला जातात पण फायनल जिंकू शकले नाहीत. पण यावेळेस आपल्याला या दोन्ही टीमापैकी एका टीमला इथे चॅम्पियन बघायला पाहायला मिळणार आहे आणि IPL 2025 मध्ये आपल्याला एक नवीन चॅम्पियन पाहायला मिळणार आहे.